मी तुम्हाला एक चिन्ह दाखवतो, याला तुमच्या भागात काय म्हणतात ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. निवडणूक आयोगाने या चिन्हाला तुतारी असं म्हटल्यामुळे तुतारी वाजवणारा माणूस मात्र अडचणीत येऊ शकतो असंच बोललं जात आहे. प्रकरण असं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार हा नवीन पक्ष महाराष्ट्रात स्थापन झाला आणि त्यांना निवडणूक आयोगाने तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह दिलं. मोठ्या थाटात चिन्हाचं अनावरण झालं आणि आता निवडणुकीच्या प्रचारात सुद्धा पवारांच्या उमेदवारांकडून तुतारीच वाजवली जाते. पण आता काही अपक्षांकडूनही निवडणुकीत तुतारी वाजवताना दिसते, पण त्यांची तुतारी ही थोडीशी वेगळी आहे. लोकसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवारांना चिन्हांचं वाटप झालं आणि मोठा गोंधळ उडाला. एकीकडे राष्ट्रवादी पवार गटाचे उमेदवार तुतारीचा प्रचार करतायत, तुतारी वाजवणारा माणूस असं चिन्हाचं नाव असलं तरी प्रचार करताना मात्र तुतारी असाच उल्लेख होतोय. तर दुसरीकडे अपक्ष उमेदवारांना ट्रम्पेट, ज्याचं मराठी भाषांतर निवडणूक आयोगाने तुतारी केलंय, ते चिन्ह मिळालं आहे आणि त्या अपक्षांनी सुद्धा तुतारीलाच मत द्या असाच प्रचार सुरू केलाय. खरं तर महाराष्ट्रात तुतारी म्हटलं की लांबलचक दिसणारं एक वाद्य, विशेष असा पोशाख घातलेला माणूस स्वागताला ते वाद्य वाजवतो. मात्र निवडणूक आयोगाने चिन्हांच्या यादीत ज्याला तुतारी म्हटलंय त्याला महाराष्ट्रात अनेक ठिकाणी पिपाणी किंवा कुठेतरी कर्णा असा शब्द वापरला जातो. त्यामुळे निवडणुकीत गोंधळ उडालाय. आता हा गोंधळ किती जागांवर आहे आणि त्याचा काही फटका बसू शकतो का ते पाहूया. तर तिसऱ्या टप्प्यात बारामती, माढा आणि सातारा लोकसभा मतदारसंघात मतदान पार पडणार आहे. बारामतीमध्ये अडतीस उमेदवार रिंगणात आहेत, माढ्यामध्ये बत्तीस उमेदवार तर साताऱ्यात सोळा उमेदवार रिंगणात आहेत. या तिन्ही मतदारसंघात राष्ट्रवादी पवार गटाचे उमेदवार रिंगणात आहेत आणि तिन्ही मतदारसंघांमध्ये एका एका अपक्षाला का होईना तुतारी हे चिन्ह देण्यात आलंय. त्यावरूनच वाद रंगला होता. पण निवडणूक आयोगाने यावर स्पष्टीकरण देत ट्रम्पेट हे मुक्त चिन्ह गेल्या अनेक वर्षांपासून वापरात आहे. एकदा मुक्त चिन्ह उमेदवाराला दिल्यानंतर त्यात बदल होऊ शकत नाही. आक्षेप घ्यायचाच होता तर तो आधीच घ्यायला हवा होता असं म्हटलं. त्यामुळे हा वाद तिथेच थांबला. पण एकीकडे तुतारी वाजवणारा माणूस तर दुसरीकडे त्याच यादीत ट्रम्पेट, ज्याला निवडणूक आयोगाने तुतारी म्हटलं आहे, तर अनेक लोक त्याला पिपाणी म्हणून ओळखतात, ते असणार आहे. तसं ई व्ही एम मशीनवर उमेदवाराचं नाव आणि चिन्ह दिसतं, चिन्हाचं नाव त्यावर नसतं. त्यामुळे मत देताना मतदारांचा गोंधळ होण्याची शक्यता तशी कमीच आहे. पण प्रचार करताना मात्र अपक्षांकडून तुतारीवर जोर दिला जात असल्याने पवारांच्या उमेदवारांना धाकधूक मात्र असणारच आहे. सुप्रिया सुळेंविरोधात बारामतीमध्ये सोहेल शहा शेख हे ट्रम्पेट म्हणजेच तुतारी चिन्हावर अपक्ष उमेदवार आहेत. ई व्ही एम मशीनवर त्यांचा क्रमांक हा बत्तीसावा असण्याची शक्यता आहे. माढ्यात राष्ट्रवादी पवार गटाच्या धैर्यशील मोहिते पाटलांविरोधात रामचंद्र घुटुकडे हे तुतारीवर उमेदवार आहेत. न्यू राष्ट्रीय समाज पक्षाकडून ते निवडणूक लढवत आहेत. त्यांचा अनुक्रमांक हा आठ आहे. तर साताऱ्यात संजय गाडे हे तुतारी चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. बीडमध्ये सुद्धा अपक्ष उमेदवाराला तुतारी चिन्ह मिळालं आहे. असंच अनेक ठिकाणी होणार असं दिसतंय. हे चिन्ह चर्चेत आल्यामुळे अपक्षांकडून देखील या चिन्हाचीच मागणी देखील केली जाते. मात्र बारामती, सातारा आणि माढा जिथे पवारांच्या उमेदवारांचं पारडं जड मानलं जातं तिथे मात्र नक्कीच कोणती तुतारी वाजवायची हा प्रश्न प्रचारादरम्यान का होईना मतदारांना पडला आहे. निवडणूक प्रतिष्ठेची आणि अटीतटीची असल्यामुळे उमेदवारांना देखील टेन्शन असणार आहे. मात्र प्रत्यक्षात चिन्हात दिसणारी तुतारी आणि ई व्ही एम मशीनवर असलेला अनुक्रमांक पाहता बटन दाबताना याचा विशेष असा परिणाम किंवा फरक मतदानावर पडेल असं चित्र काही दिसत नाहीये. त्यामुळे सध्या तरी असं असलं, प्रचारात जरी असं दिसत असलं तरी मतदान करताना मात्र दोन्ही चिन्ह हे भिन्न दिसत असल्यामुळे आणि महाराष्ट्रात त्या दोन्ही चिन्हांना भिन्न अशी नावं असल्यामुळे मतदार गोंधळले जातील अशी काही परिस्थिती सध्या तरी वाटत नाही. या एकूणच तुतारी विरुद्ध तुतारी किंवा तुतारी विरुद्ध पिपाणी या चिन्हांविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.